हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पाऊस सुरू झाला, पहिल्या दुसऱ्या पावसात जमिनीत भरपूर रानभाज्या उगवतात. तशी ही बघा, ही एक रानभाजी आहे, ह्याला बापळी म्हणतात. हे बघा, ह्याला असेच मोठे मोठे दांडे आहेत. हे बघा, छान हिरवीगार भाजी आहे. आणि पाऊस पडल्यावर म्हणतात ना, रानभाजी खावीच. भरपूर प्रकारच्या रानभाज्या असतात, पण इतकंच की खात्री करून घ्यावी. तर ही बघा, ही बापळीची भाजी मला मिळाली आहे, तर ती आज आपण करू. ही भाजी धुवून चिरून स्वच्छ घ्यायची, हे दांडे पण थोडे थोडे घ्यायचे आणि वाफवायची. वाफवून घेऊन मग ती परतायची. तर चला तर आधी ही भाजी मी धुवून चिरून घेते आणि मग दाखवते तुम्हाला वाफवायला घातल्यावर. हे बघा, ही भाजी मी धुवून निथळून ठेवली. आता ही आपण वाफवायला घालू. थोडंसं पाणी घालून वाफवून घ्यायची. हे बघा, थोडं पाणी घालते कारण नंतर ते पाणी आपल्याला काढूनच टाकायचं आहे. झाकण ठेवते ह्याच्यावर आणि एक 10-15 मिनटं वाफवू देऊ. बघू भाजी शिजली का. चांगली शिजवून घ्यायची, कारण ती थोडीशी जरा अशी चरबट असते. शिजली आहे चांगली. आता हे पाणी मी निथळून घेते सगळं चाळणीमध्ये. हे बघा, ही भाजी निथळून घेतली चांगली मी चाळणीमध्ये. इथं मी घेतलं आहे लसूण, कांदा, हे थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट आणि ही मिरची, कुटलेली मिरची आहे ती. तुकडे करून न टाकता मिरची कुटून टाकायची जाडसर जरा, म्हणजे ती भाजीला बरोबर लागते. हिरवी आपण मिरच्यांचे तुकडे करून टाकतो भाज्यांमध्ये. तर चला तर आपण ही भाजी करायला घेऊ. इकडे मी तेल तापायला ठेवले. हा लसूण जरा थोडासा कुटून किंवा चिरून टाकायचा, तोपर्यंत इकडे तेल तापते. बघा, लसूण टाकला, थोडंसं जिरं टाकायचं, मोहरी नाही टाकायची. कांदा टाकू. आता ही मिरची टाकू. हो, एवढी आपल्याला किती टाकायची तितके टाकायची. मीठ टाकायचं.
आता ही भाजी टाकते मी, कांदा चांगला लालसर भाजला. पावसाच्या सुरुवातीला भरपूर रानभाज्या येतात. टेकळा, कुरडूची भाजी, ही भाजी, पात्रीची भाजी, याला बापळी म्हणतात. भरपूर भाज्या आहेत अजून काही त्याची नावंसुद्धा येत नाहीत नीट, पण त्या खाव्यात रानभाज्या, औषधी असतात. चांगली परतून द्यायची आता, जरा परतू देते चांगली. झाकण ठेवून गॅस बारीक करते. हे बघा, झाली चांगली परतून भाजी. कशी वाटली बापळीची भाजी कमेंट करून सांगा, कुणी कुणी खाल्ली आहे ती, कुणाला माहिती आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.